ज्या पुरुषाच्या ठिकाणी म्हणजे त्याच्यात आपणही अभ्यास केला तर येऊ शकतो बरं का. आपल्याला कर्म करावी लागतात याचा विषाद नाही. जी प्राप्त कर्तव्य कर्म आहेत तर ती आवडूनच करावीत. आणि प्राप्त कर्म देखील बदलत असतात, पण तूर्त सांप्रत जे कर्म आपल्या वाट्याला आलेलं आहे ते ईश्वराच्या इच्छेने आपलं प्राप्त कर्तव्य कर्म.